निश्चित उद्धव ठाकरे साहेब. स्वर्गीय आर आर पाटील साहेबांचं नाव इथं अगदी आवर्जून घेईल.
नमस्कार, आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलच्या वतीने दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरपार मुलाखत घेण्यासाठी नमस्कार. मी पुष्पा पाटील आणि आजचे मुलाखतीचे आपले पाहुणे आहेत ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माननीय श्री संजय चौगुले दादा. त्यांचं आपल्या या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत. नमस्कार सर.
नमस्कार,
सहर्ष स्वागत सर तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद.
सर, पहिला प्रश्न असा आहे की लोकसभेत राष्ट्रवादी व स्वाभिमानी पक्षाची जी ताकद आणि अनुक्रमे जी त्यांची विजयाची जी घौडदौड सुरू असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेने आपला भगवा त्या ठिकाणी फडकवला, मग त्यावेळी तुम्ही कोणती कामगिरी पार पाडली याच्याबद्दल काय सांगाल?
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये आम्ही कोणती कामगिरी पार पाडली म्हणण्यापेक्षा त्यावेळेला शिवसेनेचे तीन विद्यमान आमदार या पक्षामध्ये काम करत होते आणि त्या तीनही आमदारांच्या अगदी कार्यसम्राट आमदार म्हणूनच त्यांची तशी खाती होती आणि त्या कामगिरीवरती शिवसेनेचं वातावरण संपूर्ण लोकसभेमध्ये झालेलं होतं.
ओके.
त्या दरम्यानच्या काळात सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या विषयी असणारी जनमानसांमधली भावना आणि त्यामुळे इथला खासदार निवडून येण्यासाठी अगदी सहज तो विजय आपण प्राप्त करू शकतो.
पुढचा प्रश्न असा आहे, दोन हजार एकोणीसपर्यंत असणारी तगडी, कणखर, ताठ आणि तेवढीच जाबा शिवसेना आणि आत्ताची जी सध्याची मायाळू शिवसेना आहे या बाबतीत तुम्हाला काय फरक जाणवतो शिवसेनेमध्ये?
शिवसेना तेव्हाही खंबीर खणकर अशीच होती आणि आजही तशीच आहे. शिवसेनेच्या रचनेमध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल नाही. आता एक होतं की काळानुसार होणारे बदल आपण त्यामध्ये अभिप्रेत करतो. सन्माननीय आदित्य साहेबांचं नेतृत्व त्याच्यामध्ये ॲड झालं आहे, सुशिक्षित तरुण त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे आणि त्यामुळं आपल्याला थोडंसं तसं वाटत असतं, परंतु त्यामध्ये शिवसेनेचा जो मूळ मजबूत ढाचा आहे, जशी शिवसेना खंबीर होती तशीच होती आणि ती तशीच राहणार,
म्हणजे सर तुम्हाला म्हणायचं की आजची शिवसेना सुद्धा तितकीच कणखर आणि ताठ आहे आणि ती तशीच राहील.
तशीच राहणार.
अगदीच अपेक्षितच उत्तर आहे हे. पुढचा प्रश्न असा आहे की निवेदिता माने वहिनी असतील किंवा राजू शेट्टी असतील आणि मग त्यानंतर आपले धैर्यशील मानेदादा असतील, या खासदारांच्या कार्यकालातील सर्वात चांगला कार्यकाल कोणत्या नेतृत्वाचा होता आणि का होता?
धैर्यशील माने आणि राजू शेट्टी या सगळ्यांमध्ये म्हटला तर कार्यकाळ हा प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने केला, त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार केला गेला.
राजू शेट्टी.
सं संपूर्ण लोकांचा सहभाग, सरकारचा मिळणारा अपेक्षित सहभाग या पद्धतीनं होता. आता कार्यकाळाला बघा, प्रत्येकाची कार्यपद्धती वेगळी वेगळी असते. मी असं म्हणेन की व्यक्तिगत एकाला कोणाला आपण त्याच्यामध्ये काही शंभरपैकी शंभर मार्क देणं योग्य होणार नाही, परंतु ज्याने त्यांना आपापल्या परीनं चांगलं काम केलं असं आपण या ठिकाणी म्हणूया.
जर उद्धव ठाकरे शिवसेना गटाला हातकणंगले लोकसभेची जागा मिळाली तर उमेदवार म्हणून तुमच्या नजरेत कोण आहे किंवा कोण असावा असं वाटतंय?
मुळात हातकणंगले लोकसभा हा उद्धव ठाकरे गटाकडेच आहे. आता यामध्ये उमेदवार कोण असेल हा निर्णय हा पक्ष नेतृत्व घेईल. त्याच्यामध्ये आमच्या ज्या कानावरती गोष्टी असतात त्याच्यामध्ये शेतकरी संघटनेची आदरणीय राजू शेट्टी साहेब पक्षाशी संपर्क साधून आहेत. समजा जर वरती महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जागा जर संघटनेला द्यायचा निर्णय झाला तर कदाचित ते असतील, किंबहुना जर तसं नाही झालं तर शिवसेनेमध्ये उद्धवसाहेब ठाकरे जो उमेदवार देतील तो उमेदवार हा शिवसेनेचा अधिकृत उमेदवार असेल.
म्हणजे शेवटी जो काय निर्णय आहे तो पक्षाचा किंवा जे पक्षप्रमुख आहेत त्यांच्याकडे आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
निश्चित.
अगदीच. सर, पुढचा प्रश्न असा आहे की आजपर्यंत महायुतीने हातकणंगलेमधील समस्या आणि विविध प्रश्नांवर मात केलेली आहे आणि जर केली असेल तर त्यांचा एकूण सत्तेतील कामगिरीवर किंवा त्यांच्या एकूण सत्तेतील कामगिरीबद्दल तुम्ही खुश आहात का?
निश्चितच आहे. महायुतीचा कार्यकाळ चालू झाला दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे त्यावेळा मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी आली. सरकार स्थापन होत असताना अनेक अडचणी त्यावेळेला समोर होत्या, परंतु कार्यकाळ सुरू होताच जगभर थैमान घातलेला कोरोना त्याच काळात आला. साधारण सन्माननीय उद्धवजींच्या कार्यकाळातला बराचसा कार्यकाळ हा कोरोनानं अनुभवला. आपण कोरोनाच्या अगदी त्या शापित काळात होतो आणि मात्र त्यावेळेला एक कुटुंब प्रमुख कसा असावा अशा पद्धतीनं उद्धवसाहेब ठाकरे साहेबांनी त्यावेळेला काम केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रानं नव्हे, देशानं नव्हे तर जगानं त्यावेळचं महाराष्ट्रातलं जे काही कामकाज चाललं त्याचं कौतुक केलं आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे की अशा अडचणीच्या काळात सन्माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते म्हणून आणि म्हणूनच महाराष्ट्रातील आणि तमाम या भागातील लोक अगदी निश्चिंत राहू शकले. आपण कमीत कमी जे काही बळी गेले गेले त्याला आपण हे करू शकलो.
पुढचा प्रश्न असा आहे सर, राजू शेट्टी यांनी अजूनही एकला चलोरेची भूमिका घेतलेली आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हा त्यांच्या पक्षाचा वैयक्तिक निर्णय आहे. वास्तविक पाहता जर भारतीय जनता पार्टीला रोखायचं असेल तर ही इंडिया आघाडीची स्थापना झाली आणि सगळे पक्ष एकत्र आले. त्या पद्धतीनं जर समजा जर तेही ह्या आघाडीमध्ये सामील झाले आणि जर ही अशी लढत झाली तर निश्चितच ती होईल. परंतु हा आघाडीत सामील होणं आणि न होणं हा निर्णय व्यक्तिगत त्यांचा पक्ष आणि त्यांच्याशी संबंधित राहील, त्याच्याबद्दल मी बोलणं उचित ठरणार नाही.
गद्दार या शब्दावर तमाम तमाम शिवसैनिकांचं मत काय आहे?
गद्दारीला माफी नाही. तमाम शिवसैनिकांचं हेच मत आहे आणि हा इतिहास जाणतो. जेव्हा जेव्हा शिवसेना फुटली आणि शिवसेनेतून जे जे लोक बाहेर गेले आज त्यांची सर्वांची अवस्था जर आपण पाहिली आणि संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली आणि आताही इथून पुढे तेच होणार. शंभर टक्के शिवसैनिकांची एकच व्याख्या, गद्दारांना माफी नाही.
म्हणजे गद्दारांना माफी नाही हीच गद्दार या शब्दासाठीची व्याख्या आहे असं थोडक्यात सरांना सांगायचं आहे. पुढचा प्रश्न असा आहे की हातकणंगले लोकसभा लढवत असताना कोणत्या प्रश्नावर महाविकास आघाडी जनतेसमोर मत मागण्यासाठी जाणार, तसेच तुमचा त्यामागचा अजेंडा काय असेल?
कोणत्या प्रश्नासाठी मत मागायला जायचं हाच मोठा प्रश्न आता ह्या केंद्र सरकारने करून ठेवला. इतके प्रश्न समोर ठेवलेत, एकही घटक सुरक्षित नाही, एकही घटक समाधानी नाही. उद्योग क्षेत्र बिघडून टाकलेलं आहे, शेतकरी वर्ग बिघडून टाकला आहे, शेतकऱ्यांचं दिल्लीतलं आंदोलन ह्या सरकारला दिसत नाही, खेळाडूंचं आंदोलन दडपायचं चिरडायचं काम चालू आहे, कित्येक दिवस ते उपोषणाला बसले. प्रश्न इतके आहेत की मला असं वाटत नाही की कुठला प्रश्न उरलाय किंवा कुठला घटक यांनी सोडलाय अशी परिस्थितीच नाही. निश्चित लोक वाट बघतायत निवडणुकीची आणि त्यामुळं ह्या महाविकास आघाडीला हे इतकं मोठं यश या निवडणुकीमध्ये मिळून जाईल की विद्यमान सरकारला ते परवडणार नाही.
नक्कीच. पुढचा प्रश्न असा आहे की दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने तिसऱ्या क्रमांकाची मिते मते मिळवून आपली ताकद दाखवली. त्याच यंदाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत येणार का, काय वाटते?
या संदर्भातली बोलणी पण मला वाटते वंचितचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते यांचं चालू आहे. काही जागा वाटपाचे विषय आहेत आणि ते मला वाटतं की ते आपल्या लेवलचे विषय नाही आहेत, तो वरिष्ठ लेवलवरती निर्णय होईल आणि तो निर्णय ज्यावेळा होईल त्यावेळा ते निश्चित एक दोन दिवसात हे सगळं चित्र स्पष्ट होऊन जाईल.
जनता कोणाला सहकार्य करेल, ठाकरे गट की शिंदे गट?
निश्चितच ठाकरे गट. महाराष्ट्रातली तमाम जनता ही ठाकरे साहेबांच्यावर प्रेम करते. आजपर्यंत इतिहास असा होता की शिवसैनिक ठाकरे साहेबांना दैवत मानत होतं, परंतु ह्या ज्या काही गद्दारीच्या घटना घडल्या आणि ह्याबरोबर उद्धव साहेबांचं महाराष्ट्रातलं मुख्यमंत्रीपदाचं केलेलं काम पाहता निश्चित महाराष्ट्रातील जनतेला ते आता आपले वाटत आहेत. त्यामुळे निश्चित जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत राहणार आणि शिवसेना ठाकरेंची होती आणि ठाकरेंचीच राहणार.
आत्ताची जी सुळकूड पाणी प्रश्न जो सध्या चालू आहे त्याच्यावर ठाकरे गटाचं म्हणजे ठाकरे गटाची काय भूमिका आहे?
निश्चित निश्चितच इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळायला पाहिजे, त्यासाठी जी सुळकूड योजना तीही सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाच मंजूर झाली होती, परंतु राजकीय त्याला पाठबळ मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक ते चालू असलेलं काम बंद करायचं काम या लोकांनी केलेलं आहे. खरं पाहता पाणी हे कोणी कोणाचं अडवायचं नसतं. आपण आपल्याकडे एक आतिथ्य आदरातिथ्य म्हणतो की आलेल्या पाहुण्याला आपण आधी पाणी विचारतो आणि तमाम इचलकरंजीकर पाणी मागतायत आणि त्या पाण्याला नाही म्हणणारे हे लोक, ह्याच्यामध्ये सुद्धा राजकारण करणं हे निंदनीय आहे.
त्याच्यामध्ये परत रक्ताची भाषा करणारी काही मंडळी, याला निश्चित मी इचलकरंजी आणि इचलकरंजीतल्या जनतेच्या वतीने मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. माझी एकच मागणी आहे, सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंनी त्यांच्या काळात कार्य केलेली जी योजना मंजूर आहे तिची फक्त यांनी अंमलबजावणी करावी आणि इचलकरंजीच्या जनतेला मुबलक आणि स्वच्छ पाणी द्यावं, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
थोडक्यात काय तर सुळकूट पाणी प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये राजकारण न करता एक समाजकारण म्हणून प्रत्येकानं बघावं आणि इचलकरंजीवासियांना पाणी मिळावं इतकीच प्रामाणिक भूमिका सरांच्याकडून मांडली जाते. सर, पुढचा प्रश्न असा आहे की आवाडे गट देखील आता इच्छुकांच्या रेसमध्ये धावतोय, तर त्याबद्दल त्यांच्या भूमिकेवर तुमचं मत काय आहे?
लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि त्याच्यामध्ये इच्छुक बरेच जण असणार, आवाडे गटही इच्छुक असेल, हा मला असं वाटतं की तो त्यांच्या वैयक्तिक विषय, त्यांच्या पक्षाचा विषय आहे. प्रत्येक पक्ष म्हटलं तर त्या ठिकाणी एक दोन चार इच्छुक असतात, त्यांच्या त्यांच्या लेवलवरती त्यांचे त्यांचे पक्षश्रेष्ठी तो निर्णय घेतील. त्याच्याबद्दल मला वैयक्तिक मी बोलणं योग्य होणार नाही.
आता आपण एक रॅपिड फायर खेळणार आहे, म्हणजे अगदी एका शब्दात उत्तर द्यायचं. तर पुढचा प्रश्न रॅपिड फायरसाठीचा असा आहे की महाराष्ट्राचे आवडते नेतृत्व कोण, राज ठाकरे की उद्धव ठाकरे?
निश्चित उद्धव ठाकरे साहेब.
हातकणंगले लोकसभेसाठी शिवसेनेचा उमेदवार म्हणून कोणाकडे बघता, सुजित मिणचेकर की सत्यजित पाटील?
उद्धवसाहेब ठाकरे जो देतील तोच उमेदवार.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे नाव ऐकताच मनात येणारा सगळ्यात पहिला शब्द कोणता?
आदर, आदर आणि आदर.
महाराष्ट्रातील तुमचा आजपर्यंतचा आवडता विरोधी पक्षनेता?
महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधी पक्षनेता म्हणून केलेलं काम मी स्वर्गीय आर आर पाटील साहेबांचं नाव इथं अगदी आवर्जून घेईन.
रॅपिड फायरमध्ये शेवटचा प्रश्न, कट्टर शिवसैनिकांना एका वाक्यात जर संबोधित करायचं असेल तर काय म्हणाल?
निष्ठा. वाक्याची सुद्धा गरज नाही, शब्दच पुरा आहे, निष्ठा.
खूप खूप मनापासून धन्यवाद. आज सर या ठिकाणी आले त्याबद्दल संजय चौगुले दादा यांचे खूप खूप मनापासून आभार. अशाच नवनवीन मुलाखतींसाठी तुम्ही सुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज इचलकरंजीचा खबर आरपार, आणि अशा नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.